भोसरी विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांची प्रचारात आघाडी. मतदारसंघातील गाठीभेटींना जोर देत मतदारांशी गव्हाणे यांनी साधला संवाद. यावेळी मतदारांनी त्यांना दिल्या विजयाच्या शुभेच्छा. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांच्या निवडणूक प्रचारार्थ बुधवार दिनांक 30 ऑक्टोबर रोजी भोसरी विधानसभा मतदारसंघातील दिघी रोड, गवळीनगर व खंडोबा माळा या परिसरात अजित गव्हाणे यांची प्रचार रॅली निघाली. तर या प्रचार रॅलीत हजारोंच्या संख्येने अजित गव्हाणे यांच्या समर्थकांनी हजेरी लावून मोठी गर्दी केली. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांकडून अजित गव्हाणे यांचे जंगी स्वागत करण्यात आले व ज्या ज्या ठिकाणी अजित गव्हाणे प्रचारासाठी भेट देत होते त्या ठिकाणी महिलांकडून त्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. यावेळी मतदारांकडून अजित गव्हाणे यांना मोठा प्रतिसाद मिळाला. अजित गव्हाणे यांचे तुतारी वाजवून तसेच त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. या प्रचार दौऱ्यानिमित्ताने आपला आवाजशी बोलत असताना अजित गव्हाणे यांनी विद्यमान आमदारांच्या दंड थोपटण्यावरून निशाणा साधला. तसेच मोशीमध्ये रुपाली आल्हाट व महाविकास आघाडी यांनी आंदोलन करून नागरिकांना मिळवून दिलेल्या ग्राउंडच्या कमानीवर झालेल्या कारवाईच्या निषेधार्थ प्रतिक्रिया दिली. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी अजित गव्हाणे यांच्या प्रचार दौऱ्याचा घेतलेला आढावा पाहूया.
भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांचा आज जे आहे दिघी रोड परिसरात, त्याचबरोबर भोसरी परिसरात जे आहे प्रचार दौरा सुरू आहे. आपण पाहतोय हजारोच्या संख्येने कार्यकर्ते असतील, मतदार असतील, त्यांचा त्यांना प्रतिसाद मिळतो. आपल्यासोबत स्वतः अजित गव्हाणे आहेत. अजित भाऊ, कशा पद्धतीचा प्रतिसाद आज मिळतोय? हजारोच्या संख्येने कार्यकर्ते असतील, मतदार असतील, ते तुमच्या पाठीशी उभे असताना दिसतात, काय सांगाल?
लोकांना बदल करायचा आहे, त्याच्यामुळं लोकांनी आज भूमिका घेतलेली आपण दिसते. लोक स्वतःहून या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद एकूणच सगळीकडे मिळतोय. आणि आज आम्ही या परिसरात फिरताना खूप चांगला प्रतिसाद आपल्या सगळ्यांना आता पाहायला मिळालेला आहे. त्याच्यामुळं 100% 23 तारखेला विजय आमचाच आहे याच्यातनं आपल्याला दिसायला.
मतदारांना भेटताना मतदार तुमच्याशी काहीतरी चर्चा करते, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, मतदारांचं म्हणणं आहे की तुम्ही योग्य निर्णय घेतलाय आणि आम्हाला आता बदल करायचाच आहे. आपल्याला या गुदमरलेल्या भोसरीला परिवर्तनाची गरज आहे आणि एक चांगलं नेतृत्व त्यांना अपेक्षित होतं आणि त्या हिशोबाने त्यांनी आता भूमिका घेतलेली आहे.
नुकतंच मोशीमध्ये आपण पाहतोय तुमच्याच रुपाली आल्हाट जे ठाकरे गटाचे, त्यांनी एक आंदोलन केलं होतं मध्यंतरी ग्राउंडसाठी, त्याच्यावर नंतर कमान लावण्यात आली. तुम्ही देखील त्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. मात्र आता पालिकेने त्याच्यावर कारवाई केलेली आहे, ते आक्रमक झालेले आहेत. ते म्हटले की याच्यात विरोधकांचं षडयंत्र आहे, जे आम्ही काम करतोय महाविकास आघाडी म्हणून त्याला कुठेतरी बदनाम करण्याचं काम चाललंय, असं त्यांचा आरोप आहे.
हे त्यांचा जो आरोप आहे तो अतिशय बरोबर आहे. राजकीय सूडबुद्धीतनं अशा प्रकारचं कारवाई महापालिकेला करायला लावण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलंय. त्याच्यामुळे त्यांच्या पराभव त्यांना दिसत असल्यामुळं अशा प्रकारची ती कारवाई करतायत. त्याच्यामुळं मला असं वाटतं असं केल्याने उलट त्यांची मतं अधिक कमी होणार आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे आम्हाला होणार आहे आणि एकूणच नागरिक हे सगळं उघड्या डोळ्याने पाहताय. त्याच्यामुळे आता त्यांनी काही केलं तरी परिवर्तन अटळ आहे.
आपण पाहतोय तुम्ही नुकतंच विद्यमान आमदारांवर टीका केली की दंड थोपटते असतात जे कुस्तीच्या मैदानात थोपटायचे असतात, जनतेच्या समोर नाही. मात्र प्रचार रॅलीच्या दरम्यान एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये आमदार दंड थोपटताना दिसतात.
आमच्या भोसरीला कुस्तीची मोठी परंपरा आहे. प्रत्येक घरामध्ये कुस्ती पैलवान त्या ठिकाणी होते. प्रत्येक घरामध्ये कुस्तीचा शौकीन सगळे होते आणि जसं कोल्हापूरचं नाव घेतलं जातं तसं आमच्या भोसरीचं कुस्तीमध्ये नाव घेतलं जातं. परंतु आमचे एवढे ताकदवान जे पैलवान होऊन गेले, ज्यांनी ज्यांनी आमच्या गावचा या महाराष्ट्राचा नावलौकिक केला, त्यांनी कधी असं रस्त्यावरती असे दंड आणि पाय थोपटल्याने अशा पद्धतीने ते कधी वागले नाहीत. परंतु यांनी अशा पद्धतीने दंड आणि मांडी थोपटण्याचं काम केलंय. एक प्रकारे कुस्तीचा अपमान यांनी केलेला आहे. त्याच्यामुळं अशा पद्धती ही संस्कृती महाराष्ट्राची भोसरीची कधीच नव्हती आणि कधी नाही आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे अगदी देवापुढं सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी दंड थोपटण्याचं काम केलं किंवा मांडी थोपटण्याचं काम केलं, अतिशय चुकीचं आहे आणि सुज्ञ जनता याला कधी थारा देणार नाही. त्याच्यामुळं हा जो इथला भोसरी विधानसभेतला आता जो नागरिक आहे, इथला जो मतदार आहे, हा चांगल्या दिशेने जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या या कृतीमुळे नक्की त्यांना नुकसान होणार आहे.
ठाकरे गटाची नाराजी दूर झाली आहे का? आपण पाहतोय तुमच्याकडून देखील प्रयत्न चाललेत की ठाकरे गटाला सक्रिय करण्यात यावं. काही कार्यकर्ते दिसतात आहे, मात्र पूर्णपणे आज अद्यापही ठाकरे गट सक्रिय नाही. काय काय आव्हान केलं त्यांनी?
ठाकरे गटाच्या नेत्यांशी माझी संवाद चालू आहे. रवी लांडगे ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला त्यांच्याशी मी रोज संपर्कात आहे आणि शिवसेना सगळ्याच नेत्यांशी मी संपर्कात आहे. आज सुद्धा त्यांची मी भेट घेतली सगळ्यांची आणि अतिशय सकारात्मक आहेत ते. त्याच्यामुळं ते सगळे प्रचारामध्ये येत्या 1-2 दिवसात सहभागी होतील आणि रवी लांडगे सुद्धा या ठिकाणी माझ्याबरोबर आपल्याला येत्या 2-3 दिवसात दिसतील.
आपल्यासोबत आता भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे होते. त्यांनी देखील सांगितलंय की महाविकास आघाडीमध्ये कुठलेही मतभेद नाही. रवी लांडगे आणि शिवसैनिक देखील थोड्याच दिवसात जे आहे माझ्याबरोबर प्रचारात सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आज संपूर्ण भोसरी विधानसभा मतदारसंघातील जो दिघी रोड परिसर आहे, त्याचबरोबर भोसरीतला जो परिसर आहे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, मतदार असतील, ते अजित गव्हाणेंबरोबर जे आहे प्रचारात आघाडी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराय सह प्रसन्न तरडे, आपलाआवाज.